कोणत्याही समाजाची प्रगती करायची असेल तर शिक्षणाशिवाय उपाय नाही. मुस्लिम समाजाच्या विकासाकरिता मी आणि माझा परिवार नेहमी तयार आहोत. अल्पसंख्याक मुस्लिम समाज मुख्य धारेमध्ये येणे गरजेचे आहे. याकरिता समाजातील जबाबदार व्यक्तींनी समोर येऊन हे कार्य हाती घेतले, त्याबद्दल मला एकता वेलफेअर मल्टीपर्पज सोसायटीचा अभिमान आहे. तसेच माझ्या आणि माझ्या परिवारातर्फे कोणतीही मदत लागली तर आम्ही नेहमी तत्पर आहोत, अशी मी गवाही देतो. अशा प्रकारे आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी प्रतिपादन केलंय. विविध सामाजिक उपक्रम राबवण्याकरिता सोसायटीची स्थापना करण्यात आली आहे. सिल्वर पार्क येथील रॉयल फंक्शन हॉल येथे या सोसायटीचे उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष हिंगोलीचे किसान नेते देशमुख तर प्रमुख अतिथी म्हणून मुफ्ती शाकीर रजा बरकाती यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात हाफिज मोबिन सिराजी यांच्या कुराण पाठाने झाली. त्यानंतर राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या हस्ते रिबन कापून औपचारिकरित्या एकता वेलफेअर मल्टीपर्पज सोसायटीचे उद्घाटन करण्यात आले. maharashtra TV 24 साठी मोहम्मद हनीफ, पुसद.